कल्पना करायची या ब्रह्मांडामधली दिव्य शक्ती shivshakti, तिचा प्रवेश आपल्या सहस्त्रहार चक्रातनं आतमध्ये झालेला आहे. जांभळा प्रकाश आपल्या सहस्त्रहार चक्रावर बघायचा आहे. एक असा जांभळा प्रकाश जो पूर्ण शरीरावर पडलेला आहे, जणू या ब्रह्मांडामध्ये असलेल्या सगळ्या शक्तींचे भरभरून आशीर्वाद आपल्याला ओमच्या स्वरूपात मिळत आहेत. पूर्ण लक्ष श्वासावर घेऊन या. खोल श्वास घ्या, श्वासाला रोखायचंय आणि मग सावकाश श्वास सोडत ओमचं उच्चारण करा. <clears throat> त्याचबरोबर Om ऐकण्याचा पण प्रयत्न करा. सहस्त्रहार चक्रामधला प्रत्येक अवयव व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येकाचे खूप आभार मानायचे. प्रत्येक न्यूरॉन, मेंदूमधला प्रत्येक अवयव, प्रत्येकापर्यंत ही ऊर्जा पोहोचत आहे. Om रूपी शिवशक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. प्रत्येक क्षणाला या शिवशक्तीचे खूप आभार.
गर्दनिळ्या प्रकाशामध्ये आज्ञाचक्राला बघायचंय. सगळ्या reiki गुरूंचे खूप खूप आभार, आध्यात्मिक गुरूंचे खूप आभार, या पवित्र आत्म्याचे खूप आभार मानायचे. या पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी, शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. इथला प्रत्येक अवयव गर्दनिळ्या प्रकाशामध्ये बघण्याचा प्रयत्न करा आणि ओमचं उच्चारण करा. चेहऱ्यावरचा प्रत्येक सूक्ष्म अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येकाचे खूप आभार मानायचे. विशुद्ध चक्र आकाश तत्वाशी संबंधित, आकाश तत्वरूपी waishwik शक्तीचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहे. त्याप्रमाणे आपले विचार झालेले आहेत आणि त्याप्रमाणे वागणे आणि बोलणे. प्रत्येक क्षणाला या daivi शक्तीचे खूप आभार. सुंदर असा आकाशी प्रकाश विशुद्ध चक्रावर पडलेला आहे. शिवशक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत Om द्वारे.
सुषुम्ना नाडी, शरीरामधली महत्त्वाची नाडी, जिच्यावर आहेत आपली सातही सक्षम चक्र, त्या सक्षम सातही चक्रांचे खूप आभार मानायचे Om द्वारे. सक्षम दोन्ही खांद्यांचे खूप आभार मानायचे. आपले दोन्ही खांदे, दोन्ही सक्षम हात, त्यातला प्रत्येक सूक्ष्म अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येकाचे खूप आभार मानायचे Om द्वारे. दोन्ही दंड, दंडाच्या आतमध्ये असलेला सूक्ष्म अवयव, प्रत्येकाला आपण ऊर्जा देतोय, Om रूपी ऊर्जा. प्रत्येक अवयवाची दिवसेंदिवस कार्यक्षमता वाढत आहे. प्रत्येकाचे खूप आभार मानायचे Om द्वारे.
कल्पनेमधून दोन्ही तळहातांवर Om काढा, रेकीचे चिन्ह काढा. पारंपरिक reiki चिन्हांचे खूप आभार मानायचे ओमद्वारे. सुंदर हिरव्या प्रकाशामध्ये छातीच्या मध्यस्थानी शिवलिंगाला बघायचंय. शिवशक्तीची आपण साधना करत आहोत. भरभरून शिवशक्तीचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. सक्षम वायुतत्वाद्वारे, सक्षम हृदयामार्फत, सक्षम श्वासाद्वारे रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. शुद्ध झालेल्या प्रत्येक रक्ताच्या थेंबाचे खूप आभार मानायचे ओमद्वारे. सक्षम हृदयाचे खूप खूप आभार ओमद्वारे.
दोन्ही फुफ्फुसे, त्याला जोडून असलेला प्रत्येक सूक्ष्म अवयव, प्रत्येकाला आपण ऊर्जा देतोय, Om रूपी ऊर्जा. प्रत्येक अवयवाचे आभार मानायचे ओमद्वारे. पूर्ण लक्ष मणिपूर चक्रावर घेऊन या. सुंदर असा पिवळा प्रकाश या चक्रावर पडलेला आहे. जणू साक्षात सूर्यनारायणांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. या चक्राची अधिदेवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांचे भरभरून आशीर्वाद आजच्या पवित्र दिवशी आपल्याला मिळत आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे ओमद्वारे. सक्षम अग्नितत्वाद्वारे पचन संस्था अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे खूप आभार मानायचे. पूर्ण लक्ष आता स्वाधिष्ठान चक्रावर घेऊन यायचे.
सक्षम जलतत्व, सक्षम चंद्रतत्व, त्याद्वारे स्वाधिष्ठान चक्रामधला प्रत्येक अवयव, प्रत्येकाचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे, ज्याद्वारे शरीरामध्ये नको असलेले पदार्थ बाहेर फेकल्या जात आहेत. विसर्जन प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. सक्षम जलतत्वाचे, सक्षम चंद्रतत्वाचे, पवित्र नद्यांचे खूप आभार मानायचे ओमद्वारे. सुंदर भगवा प्रकाश या चक्रावर पडलेला आहे. आपल्यामध्ये असलेल्या विविध कला गुणांना वाव मिळत आहे. खूप आभार इथल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे. पूर्ण लक्ष मूलाधार चक्रावर घेऊन या. विघ्नहर्त्या बाप्पा, ज्यांच्याद्वारे येणाऱ्या संकटांची तीव्रता कमी झालेली आहे, पृथ्वी तत्वरूपी गणपती बाप्पांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत, ज्याद्वारे आपला आत्मविश्वास वाढलेला आहे, अस्थि धातूंना ऊर्जा मिळत आहे. या शरीरामध्ये आपण एकदम सुरक्षित असल्याची भावना आपली दृढ झालेली आहे. खूप आभार मानायचे प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे ओमद्वारे.
खूप आभार प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे. दोन्ही सक्षम पाय, पायामधला प्रत्येक सूक्ष्म अवयव, त्याला जोडून असलेला प्रत्येक सूक्ष्म अवयव, प्रत्येकाचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. प्रत्येकापर्यंत shivshakti, त्यांचा आशीर्वाद पोहोचत आहेत. दोन्ही पायांना लाल प्रकाशामध्ये बघण्याचा प्रयत्न करा. भरभरून लाल रंगामधली ऊर्जा दोन्ही पायांमधून वाहत आहे. खूप आभार मानायचे प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे ओमद्वारे. अ दोन्ही सक्षम घोटे कल्पनेमधनं reiki चे चिन्ह त्याच्यावर काढायचे. Om काढा, बाकीचे चिन्ह काढा. दोन्ही सक्षम घोटे, त्यांचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे दोन्ही सक्षम गुडघ्यांचे ओमद्वारे.
गुडघ्याखालचा प्रत्येक सूक्ष्म अवयव, प्रत्येकाचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. प्रत्येकापर्यंत ही waishwik शक्ती पोहोचत आहे. प्रत्येक अवयवाचे खूप आभार मानायचे ओमद्वारे. सक्षम घोटे, सक्षम पावले. कल्पनेमधून दोन्ही पावलांवर Om काढा, रेकीची चिन्ह काढा. सक्षम दोन्ही पावलांचे खूप आभार मानायचे ओमद्वारे. आपण देवाने निर्माण केलेली एक सुंदर कलाकृती आहोत. waishwik रूपी शिवशक्तीचे आपल्या सगळ्यांना आशीर्वाद मिळत आहे. दिवसेंदिवस आपल्या कार्यक्षमतेमध्ये वाढ होत आहे. प्रत्येक क्षणाला शिवशक्तीचे खूप आभार मानायचे. आकार तू ब्रह्मा, उकार तू विष्णू, मकार तू महेश्वर. उकार रूपी विष्णू तत्वाशी आपण एकरूप होत आहोत. आजच्या पवित्र दिवशी खूप आभार मानायचे श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मींचे ओमद्वारे.
shivshakti चे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे, सगळ्यांचे कल्याण होत आहे. प्रत्येक क्षणाला या विश्वामध्ये भरभरून असलेली waishwik शक्ती shivshakti हिचे खूप आभार म्हणायचे. श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम. खोल श्वास घ्या, श्वासाला रोखून ठेवा आणि मग सावकाश श्वास सोडत Om चं उच्चारण करा.
shivshakti चे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे, सगळ्यांचे कल्याण होत आहे. आपल्या स्वतःला Om त्रिशूल स्वस्तिकमध्ये बघण्याचा प्रयत्न करा. आपण एकदम सुरक्षित आहोत ह्या सुरक्षा कवचमध्ये. या पवित्र मनुष्य योनीचे आपण कल्याण करत आहोत. या शिवशक्तीच्या ध्यासाद्वारे आपण आपल्या स्वतःचे आणि इतरांचे कल्याण करत आहोत. प्रत्येक क्षणाला या शक्तीचे खूप खूप आभार. श्वास घ्या, श्वासाला रोखून ठेवा आणि मग मनातल्या मनात ओमचा जप करा.